नमस्कार मंडळी, आपल्या मालवणी हिस्कोवर तुमचा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आज आपण जातलो हळवल गावात आणि हळवल गावात असा रवळनाथाची जत्रा. आता शेतात इलय, शेतातनं डायरेक्ट आता घरात कणकवलीत, कणकवलीतनं मग डायरेक्ट हळवल. तर मग तुमका भेटते आता डायरेक्ट मंदिरात. तर आता आपण मंदिराच्या बाहेर असं आणि तुम्ही बघू शकतास एक नंबर लाइटिंग केलेली आहे मंदिरात. मंदिराचा प्रवेशद्वार, गाव असा हळवल. आमच्या सारथ्यांचो मित्र येता, ज्याच्याकडे आपण गंगापूजनला गेलेलो होतो, त्याची वाट बघत आम्ही थांबलो. लेकिन माझ्या बलून घेतल्या ना, बलून नाही काय तर बबल बबल उडवता. <laughs> हम्म, दोघे बारके खेळतात. आता जरा स्टॉल बघूया आपण काय काय असत ते. खेळणी, लेडीज स्पेशल स्टॉल, खेळणी, ह्या भारी गायता आणल्याने बॅटरी ऑपरेटेड कार. हल्ली कोबी मंचुरियनलाही फेमस झाला. हे सगळे खेळण्यांचे स्टॉल आहेत. जत्रा स्पेशल शेंगदाणे, वाटाणे, चणे. हय नाटक असतला. काकांकडे भांडी कुंडी असत. बारके पोरगे मजा करूक चालले. समृद्धी चायनीज सेंटर. आपण आता इलो दर्शनासाठी, तुम्ही पण माझ्यासोबत दर्शन करून घ्यावा. सजावट बघा, अल्टिमेट केल्याने आहे, भारी वाटतं एकदम. हे निशाण असत. महिला मंडळ हे ओटी भरता. देणगी कक्ष. लाइटिंग बघा काय जबरदस्त केल्याने या देवळात. एक नंबर लाइटिंग आहे, एक नंबर.
तर आता आम्ही घराक जाऊक निघतो. तुमची रजा घेतय आणि मी या चाललंय.